चालवलं आहे. आदरणीय मोठे मालक अवद आदरणीय औदुंबरअण्णा पाटील, यशवंतभाऊ पाटील किंवा आदरणीय कल्याणराव काळे किंवा आमचे गुरु सुभाषदादा भोसले यांच्या माध्यमातून आम्ही काम नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे, बांधकाम कमिटी सभापती काम केलं आहे, आरोग्य कमिटी सभापतीमध्ये म्हणून काम केलं आहे, पाणी पुरवठा सभापती म्हणून काम केलं आहे, उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे. माझ्या मिसेससुद्धा माझ्या मिसेस आता कॅडेट नगराध्यक्ष, त्यांनीसुद्धा दोन वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी भोगलेलं आहे. बांधकाम सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. का कामाचा अनुभव मोठा आहे आम्हाला. तर जनतेची सेवा ही ईश्वर सेवा आहे, म्हणून आम्ही आमचं शिरसट शिरसट कुटुंब, माझा मुलगा असू द्या, आमचे सर्वसामान्य आमचे कार्यकर्ते असू द्या, शहरामध्ये काम सर्व शहरातल्या माणसाला माहिती आहे की बाबा माणसं आता लोक एवढ्या लोकांना एवढा आनंद झाला आहे की गरिबाचा सर्वसामान्य नगराध्यक्ष होणार आहे, त्यात म्हणजे महिला नगराध्यक्ष होणार आहेत त्या, त्यामुळे सगळ्या सगळ्या शहरामध्ये लोकांना आनंद पसरलेला आहे. आणि आम्हाला जे धूळ धूळमुक्त असू द्या, काय लोक म्हणलेले की बाबा धुळ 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 आहे धुळ आहे धुळे जे धूळ झालेले गावामध्ये शहरामध्ये मान्य आहे आम्हाला. आमच्या नगराध्यक्ष गेले सात वर्षामध्ये जेवढे प्रश्न मालकाच्या माध्यमातून काम करत तेवढे केलेले आहेत. याच्या पुढे जे आता धूळ राहिलेले काय आपल्याला माहिती आहे, धूळ पावसामुळे झालेलं आहे. पण आम्ही केंद्रामध्ये सरकार मोदीचं आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार फडणवीस साहेबाचं आहे. पंढरपुरामध्ये सत्ता आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणात निधी आणून जे रस्ते खचलेले आहे रस्ते बांधायला लागेल, ड्रेनेजची कामं असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज असतील किंवा ड्रेनेज असतील किंवा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा आरोग्याचा दैवापत्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे, वरनं मोठ्या प्रमाणात निधी आणून शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम करणार. माझे वडील, माझे सासरे नगरपालिकेमध्ये पकालेले पाणी पहिले सुई नसायची, आरोग्य मुतारी धुवायचे, संडास धुवायचे. माझ्या वडिलांनी, माझ्या सासऱ्यांनी नगरपालिकेसाठी पंढरपूरकरांची सेवा केलेली आहे. आम्ही सुद्धा गेले पस्तीस वर्षाले आमचे मिसेस, माझे मुल सर्व शिरसाट फॅमिली शहराचे काम करणार आहे, करत आलेलं आहे. ह्याच्यावर सुद्धा आम्हाला नगराध्यक्षपद जनता देणार आहे. मोठा आम्हाला काय आव्हान बिव्हान काय विषय आम्हाला वाटत नाही. जे आम्हाला फडणवीस साहेबांनी, प्रशांत मालकांनी, समाजदादांनी, विजयकुमार गोरेंनी जे उमेदवारी दिलेले आहे, पंढरपुरामध्ये बहुमताने नगराध्यक्ष आपला होणार आहे आणि येणाऱ्या तीन तारखेला मोठ्या प्रमाणात लीडनं नगराध्यक्ष येणार आहे.
आमचे नेते प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे साहेब आमदार, पालकमंत्री जय जयकुमार गोरे साहेब यांच्या अध्यक्षखाली आम्ही आता ह्याचा नगर काय नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे.
बरोबर,
जनतेनेच आम्हाला उभे केलेलं आहे. तरी जनता आम- सर्वसामान्य जनता असो किंवा सगळे लोक मिळून आम्हाला निवडून देतील, आम्हाला एवढी शंभर टक्के गॅरंटी आहे.
तुमचे पती जे आहेत ते तात्या माजी नगराध्यक्ष होते आणि त्यांची एक अशी शहरात प्रतिमा आहे की सर्वांना बरोबर घेऊन जाणारे नेते, तर याचाही निवडणुकीत किती फायदा आहे तुम्हाला असं वाटतं?
बरोबर घेऊन जाल,
मोठ्या प्रमाणात.
मोठ्या प्रमाणात फायदा आहे आम्हाला. माझा मुलगा पण सेवा करतोय, पती पण करतात, मी पण दोन वेळेस नगरसेविका होते आणि आम्ही जनतेची सेवा म्हणजे आतो रात्र करतच असतोय नेहमीच, त्यामुळं आम्हाला काय अडचण येणार नाही.
हां, विजय निश्चित आहे.
निश्चित आहे विजय आमचा.
Okay, thank you.